गुड इव्हिनिंग मैत्रिणींनो. पहा, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, तरी थंडीमुळे लवकर अंधार पडायला लागलेला आहे. तर मी आज मी करणार आहे हिवाळा स्पेशल उडीद आणि हुलग्याचं माडगं. ही अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. जुन्या काळात पारंपरिक पद्धतीने ही रेसिपी केली जायची, त्यावेळेस त्याला माडगं म्हणायचे. हे आधुनिक काळात त्याला आपण सूप म्हणतो. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला बाहेरचं थंडीमुळे किती लवकर अंधार पडायला लागलेला आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. थंडगार वातावरण झालेलं आहे. तर आता आपण साहित्य पाहूयात. उडीद हुलग्याचे माडगे करण्यासाठी लागणार आहेत दोन चमचे हुलगे, ते मी घेतलेले आहेत. हुलगे स्वच्छ नीट केलेले आहेत. याला कोकणात कुळीतही म्हटलं जातं. कुळीत अतिशय पौष्टिक असे कडधान्य आहे. त्यात हुलग्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि लोह असते. आता हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कोरडेच भारून भाजून घेणार आहोत. हुलग्याची हुलग्याचा आपल्या आहारात समावेश असावा. हुलग्याची उसळही करू शकता किंवा आमटी करू शकता किंवा कुळिथाचं पिठलं करू शकता. आता हुलगे भाजून झालेले आहे, ते एका डिशमध्ये काढून घेणार आहे. हुलग्याच्या सेवनामुळे आपले हाडे बळक बळकट होतात, थकवा येत नाही. आता इथे मी उडीद घेतलेले आहे एक चमचा. उडीदसुद्धा आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. मी इथं अखंड उडीद घेतलेले आहेत. तुम्ही उडदाची डाळही वापरू शकता. सालीसहित उडीद घेतलेले आहेत, म्हणजे आपल्या शरीरात फायबरसुद्धा जातात. उडीदामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात आणि उडीदाचं पीठ चिकट असतं, त्याच्यामुळे आपल्या सांध्यांना वगैरे सांध्यांना हाडांना बळकट होतात, आपले सांधे हाडे बळकट होतात. आता इथे एक चमचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ पण भाजून घ्यायचा आहे.
अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. सांध्यामध्ये येणारा कटकट आवाज बंद होतो. उडीद हुलगे उडीद वगैरे खाण्यामुळे उडीद हुलगे खाण्यामुळे म्हणजेच हाडे मजबूत होतात. आता ते सर्व वस्तू एकत्र काढून घेतलेले आहेत. आता ह्या पाच मिनिटासाठी आपल्याला थंड होऊन द्यायच्या आहेत. थंड झाल्यावरती याची मिक्सरमधून पावडर करून घ्यायची आहे. जुन्या काळात आपल्याला आपली आजी, आई वगैरे ही रेसिपी द्यायची खाण्यासाठी. त्यावेळेस ते आवडत नव्हतं, पण आता त्याचं महत्त्व कळतं आहे. आता रेसिपीसाठी लागणार आहे गूळ. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ इथे खिसून घ्या किंवा चिरून घ्या. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आता मिक्सरमधून याची सर्व धान्य थंड झालेले आहेत. आता मिक्सरमधून याची बारीक पावडर करून घेणार आहे. चाळून घ्यायची पावडर.
राहिलेले जे मोठे कोर्स पार्टिकल आहेत ते मी पिठल्यात वगैरे त्याचा वापर करणार आहे. आता इथे गरम पातेले झालेले आहे. आता एक चमचा तुपात आपल्याला हे पीठ मंद आचेवरती छान भाजून घ्यायचे आहे. ते उलटण्याने पीठ सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली करपणार नाही. अशा प्रकारे पीठ भाजलेले आहे. फ्लेवरसाठी इथे बडीशेप टाकणार आहे. मी इथं अखंडच बडीशेप टाकलेली आहे. तुम्ही थोडीशी खलबत्त्यात टेचून बडीशेप टाका म्हणजे त्याला छान वास येईल. तुम्हाला ज्या प्रमाणात माडगे करायचे आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाका. गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत पिठाच्या.
आता त्याच्यात चवीप्रमाणे गूळ घालायचा आहे आणि आपल्याला पाच ते सात पाच ते आठ मिनटासाठी शिजवून घ्यायचे आहे. चिमूटभर मीठ टाकलेले आहे. अतिशय पारंपरिक आणि अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. जुन्या काळात हा पदार्थ थंडीमध्ये आवर्जून केला जायचा आणि आत्ताच्या मार्केटमधील सूपापेक्षा शंभर पटीने हे सूप हेल्दी सूप आहे, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेले नाही. अगदी घरच्या घरी होणारा सूप करता येणारे सूप आहे की ज्याला जुन्या काळात माडगं म्हणायचे. आता गूळ टाकलेला आहे. एक पाच मिनिटासाठी चांगले शिजवून घ्यायचे आहे. छान उकळी आलेली आहे. अशा प्रकारे माडगं आपलं तयार आहे. हे माडगे तुम्ही थंड झाल्यावरती त्यात दूध टाकून तुम्ही खाऊ शकता. दूध आणि गुळाचे गुळाचा पदार्थ असल्यामुळे गरम गुळात दूध टाकायचे नाही, त्याच्यामुळे खीर खीर असो किंवा कोणताही गोड पदार्थ असो गुळाचा, गरम दुधात गूळ किंवा ग गरम गुळाच्या रेसिपीमध्ये दूध लगेच टाकायचे नाही, ती थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये दूध टाकावे आणि त्या ती रेसिपी तो पदार्थ तुम्हाला खायला घेऊ शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.